येणारे चित्रपट सर्वांच्या डोळ्यासमोर उभे राहतात, पण आपला विषय वेगळा आहे. मला समजलेले शिवराय हा विषय घेतानाच आपण असा विचार केला आहे की शिवाजी महाराज आजपर्यंत मांडून झालेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराज एक किती लढवय्ये योद्धा होते, त्यांचं नेतृत्व कसं होतं हे सर्वांनी पाहिलेलं आहे. पण आजच्या जगात जगताना आपल्याला शिवाजी महाराज जर का अनुभवायचे असतील किंवा शिवाजी महाराजांना स्वीकारायचं असेल, त्यांच्यासारखं बनायचं असेल, आपण नेहमी म्हणतो की शिवाजी महाराज जन्मावेत पण दुसऱ्याच्या घरात, माझ्या घरात नको, कारण का ते सॅक्रिफाईस कुणाला नको आहे. तर मला असं वाटतं की एक स्टेप सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे आणि शिवाजी महाराजांना त्या अँगलने समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की शिवाजी महाराज समजून घ्यायचे तर ते एका व्यक्तीकडून कसे समजावे. मग आम्ही असा विचार केला आहे की शिवरायांना प्रेरून ज्यांनी आपलं भविष्य आणि स्वतःचं करिअर घडवलं अशा व्यक्तींसोबत आपण संवाद साधूया. त्यातून शिवाजी महाराज जे लोकांना समजतील त्यांचं इम्प्लिमेंटेशन आजचा युवक स्वतःच्या आयुष्यात करेल. तर त्या हिशोबाने आज आपली चर्चा आहे. या चर्चेमध्ये प्रश्न उत्तर तर नाही, पण एक आपण या विषयावर चर्चा करूयात. तर पहिला एक मला तुम्हाला असं विचारावंसं वाटेल की प्रत्येकाच्या आयुष्यात एक लहानपणी शिवाजी महाराज हे नाव कधीतरी कानावर पडतं, ते तुमच्या आयुष्यात कधी पडलं आणि त्याचा इम्पॅक्ट काय झाला?
म्हणजे खरं सांगायचं तर ते इतक्या लहानपणी पडले की मला ते सांगता नाही येणार की किती लहानपणी पडलं. <laughs> कारण मुळातच पुण्याच्या कसबा पेठेमध्ये माझा जन्म झाला आणि मी राहायला तिथेच होतो.
बरोबर.
माझं तारुण्य म्हणजे साधारणतः वयाच्या 28व्या 29व्या वर्षापर्यंत मी कसबा पेठेत राहिलो.
बरोबर.
तर माझं घर गावकोस मारुतीपाशी, म्हणजे पुण्याच्या ज्या तीन वेशी मानल्या जातात, केदारवेस, कुंभारवेस आणि गावकोस.
अच्छा, म्हणजे अगदी कोर स्वराज्याचा.
हा, तर गावकोस म्हणजे तिथून लाल महाल हा चालत 7 ते 8 मिनिटावर आहे.
अगदी.
तर त्यामुळे तिथे मी वावरलोय. आणि माझ्या लहानपणी म्हणजे खूप आता म्हणजे वय झाल्यासारखं मी विधान नाही करत की <laughs> आमच्या वेळी असं, पण झालं काय की खूप वेगाने गेल्या 10 वर्षात प्रगती किंवा काय म्हणूया त्याला आपण, तर ती झाली आणि पुण्यातले सगळे वाडे नामशेष झाले.
बरोबर. बरोबर.
पण कसबा पेठेमध्ये माझ्या ऐन तारुण्यात आणि लहानपणी मी खूप वाडे पाहिलेत. वेगवेगळ्या सरदारांचे वाडे तिथे होते किंवा तिथल्या म्हणजे झांबरे चावडी माझ्यापासनं 2-2.5 मिनिटावरच, म्हणजे झांबरे चावडी तिथनं आम्ही लहानपणापासनं खूप वेळा जाय केली.
हम्म. बरोबर बरोबर.
पण मी वयाच्या 8व्या वर्षी जेव्हा पहिल्यांदा शिवकाल वाचला गोनीदांचा, आप्पांचा, तर त्याच्यामध्ये झांबरे पाटलांचं वर्णन आलं.
अच्छा.
मग झांबरे पाटील कोण होते, मग झांबरे चावडी, मग त्या पाटलांची चावडी म्हणजे झांबरे चावडी, की जिजाऊ आल्यानंतर लाल महाल बांधून होईपर्यंत ज्यांच्या वाड्यात राहिल्या, तर तो वाडा मी रोज पाहत होतो.
अच्छा.
म्हणजे मला आत्ताही काटा येतोय अंगावर सांगताना की तो, पण तेव्हा ते कळलं नाही, पण ते झिरपलं कुठेतरी, आपण म्हणतो ना सबकॉन्शियस माइंडला.
बरोबर. बरोबर.
तर तसं दुसरी महत्वाची गोष्ट माझ्या आयुष्यात घडली ती म्हणजे निनाद बेडेकरांची भेट.
बरोबर.
स्वर्गीय निनाद काका म्हणजे माझ्या आजोबांचे मित्र.
बरोबर.
किर्लोस्कर कमिन्सला दोघं जण इंजिनियर म्हणून एकत्र काम करत होते आणि त्यामुळे त्यांचं कसब्यातल्या घरी येणं जाणं कायम असायचं. म्हणजे तिथे कुठे काही शोधायला, बघायला, व्याख्यान द्यायला अशा वेळ मिशानी ते आले की ते घरी निश्चितपणे यायचे, चहा पाणी व्हायचं, मग त्यांच्या गप्पा व्हायच्या आजोबांच्या आणि माझ्या निनाद काकांच्या.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
आणि मग निनाद काका मला एखादी गोष्ट सांगायचे कधी वेळ असेल तर. आणि म्हणजे मी अभिमानाने सांगू शकतो की मी पहिला किल्ला निनाद काकांबरोबर पाहिलाय, म्हणजे सिंहगड पाहिलाय वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षीमध्ये कधीतरी.
अरे वा.
तर सिंहगड त्यांनी दाखवला मला की चल आज जाऊया वगैरे म्हणून. आणि मग मी निनाद काकांकडे जायला लागलो, मग इतिहासाची गोडी लागली.
हम्म.
असं ते एकूण आहे गोष्ट. सगळे अजून एक महत्त्वाची गोष्ट गंमतशीर मला सांगायची आहे, ती म्हणजे माझ्या आजोबांची, आईचे वडील माझ्या बाळकृष्ण पोटफोडे त्यांचं नाव.
अच्छा.
तर त्यांना आम्ही आबा म्हणायचो कसब्यातल्या पद्धतीने.
हम्म हम्म हम्म.
तर त्यांची खूप महत्त्वाची भूमिका आहे याच्यात, त्यांची आणि माझ्या आईची.
अच्छा.
म्हणजे आईनी लहानपणापासून वाचनाची गोडी लावली, एकतर पुस्तकं आणून दिली तिने खूप वाचायला आणि तिची गोडी लावली.
हम्म
आणि आजोबांनी काय केली गंमत, म्हणजे थोड्याफार फरकाने बरोबर का चूक ती आता मी बरोबरच म्हणतो, माझ्या बाबतीत चांगलं घडलं म्हणून, की त्यांनी हे सगळे जे स्वराज्याचे मावळे असतील किंवा क्रांतिकारक असतील, हे मला गोष्टी सांगताना, मी त्या वयाचं होतो कारण लहान होतो, तर त्या गोष्टी सांगताना हे सुपर हिरो सारखे प्रेझेंट केले.
हम्म. बरोबर. Right right.
म्हणजे आजच्या या चित्रपटांमध्ये कोंडाजी फर्जंद ज्या पद्धतीने दिसतात तुम्हाला, की एक सुपर हिरो सारखा तो हिरो प्रेझेंट होतो, नायक प्रेझेंट होतो, तर ते त्यांनी मला गमतीने सांगताना की, आणि त्यामुळं कुठेतरी ती बीज तिथे पेरली गेली.
बरोबर बरोबर बरोबर. पण तुम्ही सांगताय वयाच्या 8व्या वर्षी.